मी सध्या शरयूच्या किनारी आहे आणि शरयूच्या किनारी होणारी आरती खरं तर खूप विशेष असते, पण आजची आरती त्यापेक्षा खूप वेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण होती, कारण ही आरती सुरू होण्यापूर्वी शंखनाद झालेला होता आणि तो शंखनाद महाराष्ट्रातील तरुणांनी केला होता. ही खरं तर आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. हा संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांचा ग्रुप आहे आणि त्यांनी शंखनाद केलेला आहे. परिचय सांगा तुमचा खरं तर, आणि शरयूच्या किनारी तुम्हाला खरं तर आरतीपूर्वी शंखनाद करण्याची संधी मिळाली, काय भावना आहेत? पहिला परिचय करून द्या ग्रुपचा आणि नंतर सविस्तर.
बरं, नमस्कार. माझं नाव अनय अष्टपुत्रे. विष्णुनाद शंख पथक असं पुण्यातलं हे पहिलं शंखपथक आहे. आम्ही अयोध्येमध्ये शरयूतीरी आपण जसं पाहताय, आम्ही इथे शंखवादनासाठी आलेलो आहोत. शंखवादनरूपी आम्ही सेवा प्रभू श्री रामचरणी अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत. त्यासाठी आमचा 10 जणांचा ग्रुप आलेला आहे. 10 जणांच्या ग्रुपमध्ये तुम्ही बघताय महिला आहेत, पुरुष वर्ग आहे आणि लहान मुलंसुद्धा आहेत. आम्ही अयोध्येमध्ये शंखवादनरूपी सेवा आम्हाला जिथे कुठे करता येईल आणि जिथे कुठे आम्हाला संधी मिळेल आम्ही ती अर्पण करण्याचा हा छोटासा प्रयत्न करतोय.
मला सांगाल तुम्ही नेमकं अयोध्येमध्ये तुम्हाला संधी कशी मिळाली, म्हणजे तुम्हाला कोणी निमंत्रण दिलं की तुम्ही थेट आलेला आहात?
पुण्यातून सद्गुरू ग्रुप ट्रस्ट जे आहे त्यांच्याकडनं आम्हाला ही संधी मिळाली आणि आम्हाला 22 जानेवारी उद्घाटन सोहळ्याच्या त्या मुहूर्तावर येण्याची खूप इच्छा होती, पण काही कारणामुळे आणि कडक सिक्युरिटीमध्ये त्यामुळे आम्हाला त्यावेळेस मिळेल अशी शक्यता कमी आहे. पण सद्गुरू ग्रुपनी जी आम्हाला संधी दिली त्याचा वापर म्हणजे त्याचा पूर्ण उपयोग करून आम्ही आमचं कला प्रदर्शन करायला इथे आलो आणि प्रभू श्रीरामचरणी आमची सेवा अर्पण करायला आलो.
मला तुम्ही एक सांगा, खरं तर शंखनाद ही खूप अवघड गोष्ट आहे, कारण सगळी एनर्जी लागते ते वाजवण्या, शंख फुंकण्यासाठी, आणि ही सगळी तयारी तुम्ही कधीपासून करता, म्हणजे किती वर्षापासून आपला हा ग्रुप शंखनादाचं हे करतो आणि कार्यक्रम कसे असतात आपले आणि वैशिष्ट्य काय हे सगळं सांगाल, कारण ही खूप अवघड गोष्ट आहे.
नक्कीच नक्कीच, तुम्ही अगदी बरोबर सांगितलं की ही खरंच खूप अवघड गोष्ट आहे आणि ही अवघड गोष्ट यासाठी आहे की शंख वाजवणं हे वाटतं तेवढं सोपं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की हा आपण एक प्राणायामातला भाग म्हणू, ज्याच्यात आपल्या शरीरातले सगळे जे स्नायू आहेत हे स्नायू आपले तिथे कार्यरत असतात, त्या तिथे आपले वापरले जातात. शंख वाजवण्याप्रमाणेच ऐकणाऱ्यांनासुद्धा त्याचे फायदे आहेत. ही तयारी आम्ही सुरू केली तसं पाहता 7 वर्ष झाली आता आम्हाला.
पुण्यातील गणेशोत्सव मंडळ आहेत. आता प्रामुख्याने सांगायचं झालं तर श्री तांबडी जोगेश्वरी गणेशोत्सव मंडळ म्हणजे पुण्यातला गणपती, आपला मानाचा दुसरा गणपती, या मंडळाबरोबर आम्ही निगडीत आहोत. त्यांच्या आगमन मिरवणुकीत, विसर्जन मिरवणुकीत आम्ही शंखवादन नित्यरूपी करत असतो. त्यानंतर इतर बाकीचेही आपले जे मानाचे आणि मुख्य गणपती आहेत पुण्यातले, त्यांच्यासमोरही आम्ही ही सेवा प्रस्तुत करतो. आमचा जवळपास 50 जणांचा हा मोठा ग्रुप आहे. आत्ता आम्ही इथे थोडक्यात संख्येत उपलब्ध राहू शकलो, कारण सिक्युरिटी आणि बाकीचे सगळे प्रोटोकॉल्स आम्हाला फॉलो करायचे आहेत. त्यासाठी आता पुढची जी काही तयारी आपण असं म्हणू तर वेगवेगळ्या धून बसवणं, वेगवेगळे पॅटर्न्स बसवणं, कारण एक वर एका सुरात लांब ऐकणारा, लांब वाजणारा असा शंख आपण ऐकलेला असतो, पण त्यातून जर काही व्हेरिएशन काढता आलं, काही वेगळं
मला हाच प्रश्न विचारायचा आहे की Saam TVच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काही व्हेरिएशन्स वेगळं देऊ शकाल का आणि काही नवीन रचना तुम्ही केलेली आहे का या शंखनाद? म्हणजे तुम्ही सगळ्या सगळ्या ग्रुपने Saam TVच्या प्रेक्षकांसाठी खरं तर ही धून ऐकवली तर आम्हाला आनंदच होईल.
नक्की नक्की Saam TVसाठी आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी मी म्हणेन की आपला हा जो एवढा मोठा पर्व, आता हे जे सेलिब्रेशन म्हणू किंवा हा जो उत्सव आहे जो पूर्ण Maharashtra भारतभर आता घडणार आहे 22 जानेवारीसाठी, तर त्यासाठी आम्ही श्री रामधून अशी ती रामधून म्हणून तो रामनामाचा जप हा आम्ही शंखाद्वारे वाजवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ती रामधून आम्ही तुमच्यासमोर प्रस्तुत करू इच्छितो.
निश्चित निश्चित सगळ्यांना ऐकायला आवडेल.
नक्की नक्की, धन्यवाद. चला चला. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
निश्चितच आपण जर बघितलं तर खरं तर Saam TVच्या प्रेक्षकांसाठी यांनी वेगळी जी नवीन धून बसवत आहे ती धून पहिल्यांदा Saam TVच्या प्रेक्षकांसाठी ऐकवलेली आहे. आणि या ठिकाणी शरयूच्या तटावरती, शरयूच्या किनारी खरं तर हा शंखनाद झालेला आहे त्यांच्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी निश्चित पद्धतीनं ही आनंदाची आणि प्रेरणेची गोष्ट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कॅमेरामन राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, Saam TV news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.